गणेश सर नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीनं प्रतिसाद भेटतोय? आता फक्त काही अवघे तासच उरलेले आहेत मैदानासाठी.
नक्की नक्की. आता तर साधारणतः 300+ गाड्या मालकांनी त्या ठिकाणी नोंद केलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद या उत्तर महाराष्ट्रातील या भव्य दिव्य अशा बैलगाडा शर्यतीला मिळत आहे. नाशिकमध्ये मी तर म्हणतो पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात मैदान भरवले गेलं आहे. त्यामुळे मी अजून काही अवघा शिल्लक आहे, सर्व गाडा मालकांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त नोंद करावी.
बरं, आणि नाशिककरांना काय आव्हान करताल? उद्या भव्य दिव्य मैदान संपन्न होणार आहे.
नाशिककरांच्या खऱ्या अर्थाने डोळ्याची पारणं फेडणारी या ठिकाणी ही भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत होणार आहे.
ज्या नाशिककरांनी जी इच्छा बाळगली होती, जे त्यांचं ड्रीम होतं ते पूर्ण होणार आहे का उद्या?
हो, 101% ड्रीम पूर्ण होणार आहे.
बरं, आणि कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या भागातून बैलगाड्यांची नोंद झालेली आहे?
सातारा असेल, मुंबई, पुणे, त्यानंतर संभाजीनगर, जालना, चाळीसगाव असेल, आमचा खुद्द नाशिक जिल्हा, तिथनं सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात गाड्यांची नोंद झाली आहे. त्यामुळे मी अजून देखील सर्वांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त प्रमाणात नोंद करावी.
मैदानावरती आता किती बैल दाखल झालेली आहेत?
मग दोन बैल आहेत आता. ते मुंबईकडची बैल आलेली.
दोन दाखल झाले.
हो, झाली झाली.
मुंबईकडची बैल यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि दादा काय सांगाल, खाद्य विक्रेत्यांनी सुद्धा स्टॉल लावलेले आहेत?
<laughs> मोठ्या प्रमाणात लावली, आपण बघू शकता मागच्या बाजूला.
हा, मोठ्या प्रमाणात लावले. मैदानाचं बॅरिकेटिंग किती टक्के झाले सगळं पूर्ण झालं?
100% पूर्ण झाली.
100% पूर्ण झालेले आहे. गॅलरी सुद्धा सगळी तयार झालेली आहे.
येस, 100%.
त्याचबरोबर दादा, आम्ही खाली पाहिलं सुट्टीच्या ठिकाणी तुम्ही तो ट्रक आहे, त्या ट्रकमध्येच व्हिडिओ शूटिंगची मचान केलेली, कशामुळे केलेली?
हो, येस. बैलगाडा त्या ठिकाणी त्या मछालीवरती आदळली आणि तात्यावरून खाली पडले आणि त्यांच्या कमराला मोठी दुखापत झाली.
हा. हा,
त्या अनुषंगाने विचार करूनच आम्ही हा निर्णय घेतला आहे.
म्हणजे ट्रकमध्येच मचान केलेली आणि ती पाहिजे तिकडे हलवता येणार व्यवस्थित.
हो हो, ट्रकमध्येच हलवता येणार. येस,
बरं बरं. अजून आज सुद्धा फाटीवरती पाणी, हलकंसं पाणी मारून रोलिंग करण्यात आलेलं आहे.
मारतोय मारतोय, रोलिंग करायचं काम चालू आहे.
रोलिंग करायचं काम चालू आहे मित्रांनो. सुंदर असं आयोजन नियोजन केलंय. उद्या आपल्याला नाशिक जिल्ह्यातली भव्य दिव्य अशी स्पर्धा पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अजून निवाऱ्याची ही ती जागा सगळी स्वच्छ करण्यात आलेली आहे का?
हो, पूर्णतः रॅम्प देखील गाड्यांना उतरण्यासाठी, आपण बैलांना उतरण्यासाठी तयार केलं.
कोणत्या कोणत्या दिशेला केलेले आहेत?
I think पूर्वच्या भागात आहे, पूर्व पश्चिम दोन्ही बाजूने आहे, दोन्ही बाजूने.
पश्चिम, पूर्व, पश्चिम दोन्ही बाजूने. एक स्टेजच्या बाजूला आहे मित्रांनो, पाठीमागच्या साईडला, आणि पूर्वेच्या बाजूला मागच्या बाजूला करण्यात आलं.
येस, स्टेजच्या बॅक साईडला, पाठीमागच्या बाजूला.
बरं बरं. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे आता?
एकदम तयारी अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू झाली आहे आपली. म्हणजे तयारी तर पूर्ण झाली आहे, बॅरिकेटिंग असेल, सगळ्या गोष्टी असेल, सगळ्या पूर्ण झालेली आहे आपली तयारी. तर नाशिककरांना एकच विनंती आहे की उद्या या म्हणजे उत्तर महाराष्ट्रातलं पहिल्यांदा अशी शर्यत आपल्या इथं लोकप्रिय आमच्या आमदार सरोजताई आहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त होत आहे. तर सर्व नाशिककरांना विनंती आहे की सर्वांनी उद्या याचा बघण्याला प्रतिसाद द्यावा.
त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली.
हो, टँकरचे आता पाठीमागे आता आपण ऑलरेडी 2 टँकर सोडलेले आहेत, तर बाकी आता टँकर उद्या पिण्याची पाण्याची व्यवस्था सगळी.
ॲम्ब्युलन्स, पशुवैद्यकीय अधिकारी?
हो, सगळे ॲम्ब्युलन्स पण बोलवली आपण, 2 ॲम्ब्युलन्स पण ठेवले.
पशुवैद्यकीय अधिकारी?
हो, पशुवैद्यकीय अधिकारी पण, म्हणजे बैलाला काय असं.
बरं, प्रेक्षक कंट्रोल करण्यासाठी निकाल रेषेवरती कशी उपाययोजना करण्यात आलेली आहे?
निकाल रेषेच्या समोर तर आता म्हणजे तिथं आम्ही हेच केलंय, म्हणजे आमचे स्वयंसेवक जे मित्रमंडळ आहे तिथं उभे राहणार आहे.
हां,
तिथं पण विनंती आहे का मैदान रेषेच्या समोर कोणी उभे राहू नये निकाल रेषेसमोर.
निकाल रेषेसमोर. बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.